पुण्यातील वैष्णवी हगवणे या प्रकरणानंतर राज्यभरात विविध हुंडाबळीची प्रकरणं आता समोर येऊ लागलेत. अशातच पुणे जिल्ह्यातील उरुळी कांचन पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक अतिशय संतापजनक आणि हृदयद्रावक घटना समोर आली. हुंड्यासाठी सासरच्या मंडळींकडून सतत होणाऱ्या शारीरिक आणि मानसिक छळाला कंटाळून एका विवाहितेनं आपलं जीवन संपवल्याची धक्कादायक माहिती समोर आली. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाले. महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणात हेमलता बाळासाहेब मगर यांनी तक्रार दाखल केली आहे. फिर्यादींची मुलगी दीप्ती हिचा विवाह रोहन कारभारी याच्याशी झाला होता. मात्र लग्नानंतर काही काळातच तिला सासरच्यांकडून त्रासाला सामोरं जावं लागलं. या प्रकरणात पोलिसांनी पती, सासू सासरे आणि दिराविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून या प्रकरणाचा तपास सध्या सुरू आहे. अशातच या प्रकरणात आता एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. दीप्तीला जबरदस्तीनं गर्भपात करण्यास भाग पाडल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आलाय. या सर्व प्रकाराच्या शारीरिक आणि मानसिक छळाला कंटाळून दीप्तीनं राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली असं या तक्रारीत नमूद करण्यात आलंय. दीप्ती प्रेग्नेंट असल्याची माहिती मिळाल्यानंतर सर्वांनी आनंद व्यक्त केला होता. मात्र तिला मूल होऊ द्यायचं नव्हतं, त्यामुळे दीप्तीला जबरदस्तीनं गर्भपात करण्यास भाग पाडलंय अशी माहिती समोर आली आहे. तसंच दीप्तीला माहेरून चारचाकी वाहन घेण्यासाठी सतत पैशांची मागणी केली जात होती. 25 डिसेंबर 2019 पासून 24 जानेवारी 2026 या दरम्यान हा छळाचा सगळा प्रकार सुरू होता. वारंवार होणाऱ्या या त्रासाला ती पूर्णपणे कंटाळून गेली होती, कोलमडून गेली होती. त्यामुळे आता दीप्तीला न्याय कधी मिळणार असा सवाल उपस्थित केला जातोय.